कल्याण: महापारेषण कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात सर्वपक्षीय आक्रमक. कल्याण तालुक्याच्या ग्रामीण भागातील खडवली, चिंचवली, उतणे, रुंदे, म्हसकल, गोवेली, वाहोली, वसत, शेतवली यासह तेरा गावातून महापारेषण कंपनीचे विद्युत वाहिन्या टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र हे काम करत असताना कंपनीकडून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या सूचना, नोटीस, मोबदला न देता मनमानी व जबरदस्तीने महापारेषणकडून काम केलं जात असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला असून या संदर्भात शेतकऱ्यांना तालुक्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी पाठिंबा दर्शवला आहे. आज शेतकऱ्यांसह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते वाहोली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभागी झाले. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू. आधी शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला द्या, मगच काम करा, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते अल्पेश भोईर यांनी दिला आहे.
काय सांगाल, कशा प्रकारचं तुमचं आंदोलन आहे आणि काय मागणी आहे?
सध्याचा प्रकल्प जो आहे तो महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य शासनाची जी वीज पारेषण कंपनी आहे त्यांच्या या कंपनीचा प्रोजेक्ट आहे. सदर प्रोजेक्ट हा शासनाचा असल्यामुळे याच्यामध्ये बाधित होणारा जो शेतकरी आहे, प्रकल्पामध्ये हा प्रकल्प करत असताना त्या बाधित शेतकऱ्याला याच्यामध्ये केंद्रित करणं गरजेचं आहे. प्रकल्प करत असताना जमिनीचा सर्वे झाला पाहिजे. कृषी अधिकारी असतील, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, पारेषणचे अधिकारी असतील, यांच्या वतीने सर्वे झाला पाहिजे. आधी दाम दिलं पाहिजे आणि मग शासनाने शेतकऱ्यांच्या बर जमिनीवर येऊन काम केलं पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शेतकऱ्यांची आणि बाधित शेतकऱ्यांची ही प्रमुख मागणी आहे की सर्वप्रथम तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन एक मूल्यांकन समिती गठीत करा. शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या इच्छेनुसार एक दाम निश्चित करा आणि मग तो दाम त्या शेतकऱ्यांना द्या. ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्या पूर्ण करा आणि मग शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये येऊन काम करा. अन्यथा आम्ही तुम शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये विद्युत पारेषण कंपनीच्या अधिकाऱ्यांना पाय ठेवू देणार नाही.